या ठिकाणी सिंधुदुर्ग ग्रामीणची पोलीस भरतीची जाहिरात आपण बघतोय. एकूण जागा 78 आहेत आणि त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी जर बघितलं, अनुसूचित जाती 9, अनुसूचित जमाती 6, विजा अ 2, भज ब 1, भज क ला जागा नाहीये, भज ड 3, विमाप्र 3, इमा व इतर मागासवर्ग म्हणतोय आपण, OBC 11, EWS 12, SEBC 8, खुला प्रवर्ग 23, एकूण 78 जागा या ठिकाणी आहेत. आता याचं कप्पीकृत आरक्षण जर बघितलं तर सर्वसाधारणला 31, महिला 24, खेळाडू 3, प्रकल्पग्रस्त 3, माजी सैनिक 10, अंशकालीन 3, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 3, अशा एकूण या 78 जागा तुमच्यासाठी आहेत. तुम्हाला अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे 29 तारखेपासून, 29 ऑक्टोबरपासून 30 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी हे अर्ज भरता येणार आहेत. आणि यासाठी वेबसाईट्स तुम्ही फॉलो करू शकतात. policerecruitment2025.mahait.org या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हा अर्ज भरता येईल आणि जाहिरात mahapolice.gov.in वर तुम्हाला बघता येणार आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला परीक्षेची तयारी करायची आहे, बॅच जॉईन करायची आहे, 100% यशासाठी तुम्हाला नवीन फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. अर्जुन बॅच म्हणून तुम्ही जॉईन करू शकतात. अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल हा नंबर आहे, यावर तुम्हाला व्हॉट्सअप करता येईल. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.